ॲज अ ट्रेनर, कोच काम करत असताना बरेच पालक लोकांसोबत पण बोलण्याची मला साधारणतः अपॉर्च्युनिटी येते आणि त्यांचा प्रश्न असतो की मुलाला I I T करायचं आहे किंवा मुलाला एम बी बी एस करायचं आहे, मुलाला अमुक एक कोर्स करायचा आहे, त्याचा अभ्यासात लक्ष नाही, त्यासाठी काय करावं लागेल. एक पालक म्हणून, एक ट्रेनर म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल की आजची जी पिढी आहे ती पिढी थोडीशी, या पिढीची जी धारणा आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. आजच्या करिअरच्या संधी देखील चेंज झालेल्या आहेत. सो तुम्हाला कुठलीही गोष्ट आपल्या मुलांवरती लादण्याच्या अगोदर या गोष्टीची प्रॅक्टिकॅलिटी त्या व्यक्तीला, त्या मुलाला चेक करायला, मुलीला चेक करायला सांगावं लागेल. याचबरोबर त्याची आवड, त्याची निवड कशामध्ये याचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. आणि आज सक्सेसची परिभाषा चेंज झाली आहे. पूर्वी एम बी बी एस होणं म्हणजे ज-, एक खूप मोठं सक्सेस अचीव्ह केलं असं तुम्ही म्हणू शकत होता. मात्र आज जर तुम्ही बघाल तर कुठल्याही प्रोफेशनला मी इथं कमी लेखत नाही, पण एम बी बी एस झाल्याच्या नंतर पण तुम्हाला चांगल्या लाईफची अपॉर्च्युनिटी या ठिकाणी भेटणं शक्य नाही आहे. दुसऱ्या बाजूला स्किल बेस्ड जॉबमध्ये काम करणारे अनेक माझे ट्रेनर, कोचेस मित्र आहेत जे दहावी बारावीच्या पलीकडे त्यांनी शिक्षण नाही केलं, मात्र ते जगाला गाईड करतात आणि चांगल्या प्रकारे पैसे आणि यश कमवतात. याचा अर्थ असा की शिक्षणाला दुय्यम स्थान द्यायचं ते नाहीये, मात्र तुम्हाला तुमच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा मुलांवरती लादण्याच्या अगोदर त्यांना नेमकं काय हवं याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. या संदर्भाने लवकरच आपण एक करिअर काउन्सिलिंगचा एक वर्कशॉप पण आपण लॉन्च करणार आहोत. या प्रकारच्या वर्कशॉपमध्ये कुठल्या कुठल्या तुमच्या शंकांना उत्तर देण्यात यावं हे जे तुम्हाला वाटतं ते तुमचे प्रश्न नक्की मला या रीलच्या खाली टाका, म्हणजे मी या सगळ्या तुमच्या क्वेश्चन्सला अँसर देणारं एक समर्पक उत्तर नव्वद मिनिटांच्या कोर्समधनं तुमच्यापर्यंत पाठवेल आणि हा कोर्स मोफत असेल.